शरद बँकेमध्ये सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीसला जी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली, त्यावेळी देखील आम्ही बँकेला म्हणजे सांगितलं सभेमध्ये सभासदांच्या समोर की गेले तीन वर्षे बँकेने डिव्हिडंड वाटप सभासदांना केला नाही. तर ते वर्ष एकोणीस वीस, एकवीस बावीस आणि बावीस तेवीस असं होतं. तर डिव्हिडंड वाटप का करत नाही? त्यांनी वेगवेगळी काही कारणं सांगितली की रिझर्व्ह बँकेने आम्हाला परवानगी दिली नाही. मग एकोणीस वीस, एकवीस बावीसला दहा टक्क्याप्रमाणे ताळेबंदामध्ये तरतूद करण्यात आली आणि आर बी आयकडं परवानगी मागितली आणि परवानगी दिली नाही म्हटले. ठीक. बावीस तेवीस आठ टक्केप्रमाणे तरतूद केली. म्हटलं हा कधी देणार तुम्ही डिव्हिडंड? इतर बँकांनी वार्षिक सभेच्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशीच डिव्हिडंड दिला. उदाहरणार्थ लाला बँकच वार्षिक सभा ज्या दिवशी झाली आत्ता बावीस तेवीसची, त्याचवेळी सभासदांच्या खात्यात डिव्हिडंड जमा करण्यात आला. आणि आठ टक्केप्रमाणे बावीस तेवीसची तरतूद केली, वार्षिक सभेने शिफारस केली नफा वाटणीला. आणि आम्ही विचारलं कधी देणार, तर ते म्हणले रिझर्व्ह बँकेची परवानगी आल्यानंतर. सप्टेंबर गेला, ऑक्टोबर गेला, नोव्हेंबर गेला, डिसेंबर गेला, जानेवारी म्हणजे चोवीस उजाडलं, जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, मार्च गेला. मग आम्ही आठ एप्रिलला, आता इथं पक्षाचे उपाध्यक्ष आहेत बाळासाहेब बाणखेले जिल्ह्याचे, पक्षाचे तालुका अध्यक्ष धोंडीभाऊ शेटबोर आहेत, आमच्या महिला अध्यक्ष पूजाताई आहेत, आमचे पक्षाचे दुसरे नेते दादाभाऊ थोरात आहेत. आम्ही बँकेमध्ये गेलो, आठ एप्रिलला पत्र दिलं की तुम्ही डिव्हिडंड कधी देणार हे आम्हाला लवकर कळवलं पाहिजे आणि आर बी आयने परवानगी का दिली नाही आणि कधी देणार. त्याच्यानंतर आत्ता सात जून दोन हजार चोवीसला आम्ही आठ एप्रिलला पत्र दिलं, एप्रिल मे आणि सात जूनला दोन महिन्यानंतर बँकेने सभासदांच्या खात्यामध्ये दोन पॉईंट पंचवीस टक्केप्रमाणे डिव्हिडंड वर्ग केला. ते लोकांना माहीतच नाही, पण ज्यावेळी आम्ही बँकेमध्ये गेलो, पासबुक भरलं, त्यावेळी त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं दोन पॉईंट पंचवीस पंच टक्केवारी नव्हती लिहिलेली, पण ज्या काय रकमा आहेत त्या सात जूनला सभासदांच्या खात्यावरती जमा झाल्या.
आणि मग बँकेमध्ये विचारलं का किती टक्क्याने दिलं, ते म्हणले सव्वा दोन टक्क्याने दिलं. मग म्हटलं तुम्ही याची बातमी का नाही दिली? साध्या छत्र्या परवा बँकेच्या वाटल्या तर त्याची भली मोठी प्रेस नोट चॅनेलला व्हायरल केलं का बँकेने सभासदांना लोकांना छत्र्या वाटप केलं, दुनियादारी केली. हां, जेवणं घालणं आणि सभासदांना खुश करणं फार बँक चांगली ठराविक लोकांना वाटते. आज लोकांचे लाखो रुपयाचे शेअर्स आहेत, काही लोकांची मोठाले कर्जदार ज्यांनी घेतले नील पण केलेत. तर आमचे अध्यक्ष आहेत, मला विचारा तुमचा किती शेअर्स आहेत?
पाच लाखाचे.
सगळे पाच लाखाचे आहेत. आणि जर तुम्ही रुपया देणार नसेल तर लोकांनी शेअर्स रिटर्न घ्यायला सुरुवात केली तर ते लोकांना नाकारले. ठीक आहे, आम्हाला माहिती आहे की शेअर्स काढले तर बँक अडचणी देऊ शकते, आम्हाला संस्था अडचणीत आणायची नाही, पण कामकाज नीट झालं पाहिजे, कारभार चोख झाला पाहिजे. आज गावची सोसायटी अडाणी लोकं असतात, पंधरा पंधरा टक्क्यांनी बारा टक्क्यांनी डिव्हिडंड देतात आणि तुम्ही प्रत्येक वेळी सांगताय का आर बी आय परवानगी देत नाही. तर आज आम्ही पत्र दिले जाऊन आर बी आयनं तुम्हाला मागची दहा टक्क्याप्रमाणे आणि बावीस तेवीसचं आठ टक्क्याप्रमाणे तुम्हाला परवानगी का दिली नाही याचा खुलासा बँकेच्या अध्यक्ष एम डी यांनी करणं फार गरजेचं आहे. दुसरं त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं त्यांना का बॅलन्स शीटला यांनी संशयित बुडीत निधीची जवळपास नव्वद कोटी रुपयाची तरतूद केली. ते संशयित बुडीत तुम्हाला जे वाटतात कर्जदार हे कोण आहेत आणि त्यांच्या रकमा किती आहेत, ह्या वार्षिक अहवालात छापल्या पाहिजेत. हे तुम्ही छापू शकता, कारण एखाद्याचं कर्ज धकलं तर तुम्ही पेपरला डायरेक्ट छापून टाकता जामीनदारासहित. मग आता तुम्हाला बुडीत जे कर्जदार आहेत हे का याच्यावर ॲक्शन घेतल्या नाही तुम्ही आत्तापर्यंत, कर्ज ती थकीत कर्ज वसूल का केलं नाही हे सभासदांना कळणं हा आमचा तिचा राईट आहे आमचा तो, आणि तो बँकेने पूर्ण बोर्डाने केला पाहिजे अशी आमची मागणी.
साहेब, तुम्ही जे म्हणताय की रिझर्व्ह बँक परवानगी देत नव्हती डिव्हिडंड वाटायला, हे कधीपासून हा प्रकार सुरू झाले आणि याचं कारण काय?
मी तुम्हाला सांगितलं की एकोणीस वीस, एकवीस बावीस आणि बावीस तेवीस आणि त्याच्या अगोदरचं एक वर्ष आहे, असं चार, आणि आत्ताचं येईल हे पाचवं आहे तेवीस चोवीस. का आर बी आयनं तुम्हाला परमिशन का नाकारलं हे आम्हाला कळलं पाहिजे. कारण बँक तुम्ही तर नफा दाखवताय आणि सभेची मान्यता घेताय, दहा टक्क्यांनी आम्ही मागणी करतोय, आर बी आय का नाकारते? आर बी आयला काय करायचं? जर तुमचं कामकाज चांगलं असेल, वसुली चांगली असेल, एन पी ए नसतील, तुम्ही खरोखर पात्र कर्जदारांनाच कर्ज दिली का? का ज्याची प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशनच पाच कोटी आहे त्याला तुम्ही पंचवीस कोटी तीस कोटी जर कर्ज देत त्या ठिकाणी असाल तर ते वसूलच होणार नाहीत.
आता हे काय प्रकरणं काय समोर येऊ शकणार नाही आहेत, परंतु बऱ्याच लोकांना अशा चुकीची कर्ज दिल्यामुळं अडचणी निर्माण झालेल्या आहेत.
नव्वद कोटी रुपये हे जमा होत नाही, कर्ज दिलेले ते संशयित आहे.
गेल्या वर्षी जो बावीस तेवीसचा अहवाल होता त्याच्यामध्ये संशयित बुडीत कर्जदाराची रक्कम ही जवळपास नव्वद कोटीच्या दरम्यान होती.
पाठीमागं दिलीप वळसे पाटलांनी असं सांगितलं की मी स्वतः दर महिन्याला शरद बँकेचा कामकाजाचा आढावा घेतो आणि बँकेचा कारभार अतिशय चांगला आहे, कुणी आपण विश्वास ठेवू नये.
आमचं म्हणणं तेच आहे, चांगलं आहे ना, लोक चांगलं कधी म्हणतात, सोसायटी गावची चांगली कधी, डिव्हिडंड मिळाला तरच चांगली ना, डिव्हिडंड नाही मिळाला तर लगेच चर्चा होती. नफा हा सभासदांचा अधिकार आहे ना. आता यांचे पाच लाखाचे शेअर्स आहेत, आज ते शेअर्स तिथं ठेवून जसं कारखाना कमी दरामध्ये सभासदांना साखर देतो तसं तुम्ही बँकेचं काम काय आहे, बँक काय करते, बँक कोणावर उपकार करत नाही. बँक ठेवीदारांच्या ठेवी घेते, त्या सात टक्क्याने घेतल्या असतील, पाच टक्क्याने घेतल्या असतील आणि दुसऱ्या लोकांना समोरच्यांना तेच तुम्ही अकरा टक्के, बारा टक्के, तेरा टक्के याप्रमाणे तुम्ही कर्ज वाटप करता. म्हणजे हा नफ्याचा व्यवसाय, काही इथं घाटायचं काही कारण नाही, काही इथं मार्केट व्हॅल्यू डाऊन होणार आहे असं घडतं का? का ठेवी घेतल्यात पाच टक्क्यांनी सहा टक्क्यांनी आणि कर्जाचे व्याज जरी एकदम डाऊन झाले, इथं काही शेतकऱ्याचं सारखं नाही. तुम्हाला तोटा कधी होतो, एक तर कर्ज थकली किंवा चुकीच्या लोकांना तुम्ही कर्ज दिली, प्रॉपर व्हॅल्युएशन न पाहता तुम्ही आवास्तव कर्ज दिली तर त्यावेळी अडचणीत येतात. म्हणून आमचं म्हणणं आहे, मंत्री महोदय म्हणत असतील त्यांनाही तुम्ही जरूर याच्यावरती विचारलं पाहिजे. जर चांगलं आहे तर एकोणीस वीस एकवीस बावीसचा तुम्ही डिव्हिडंड का दिला नाही आणि बावीस तेवीसचा आठ टक्क्यांनी तरतूद असताना मागची दहा टक्क्यांनी असताना तुम्ही ह्याच वर्षीचा सव्वा दोन टक्क्यांनी का दिला, याचं कारण असं आहे तुमच्या माहिती. आता निवडणूक आहे समोर, आम्ही त्यांना माहिती हे अटॅक करणार आहेत आणि त्यावेळी आपल्याला लोकांना काही ना काहीतरी सांगावं लागेल, म्हणून आता तोंडावरून हात फिरवल्यासारखं तिला आर बी आयने सव्वा दोन टक्क्यांनी परमिशन दिली. आता आम्ही तेवीस चोवीसची सुद्धा पंधरा टक्क्यांनी मागणी केलेली आहे. हे म्हणतात नाही लय जोरात आता चाललंय, ठीक आहे, तुम्ही सोळा टक्के दिला सतरा दिला तर आम्हाला आनंदच आहे ना. पण गावची सोसायटी जशी पंधरा देती, लय जोरात केलंय तुम्ही कामकाज, लय वसुल्या केल्यात, तर तुम्ही पंधरा टक्क्यांनी डिव्हिडंड वाटा ना. आम्ही आवाज काय बाकीचं मागतो, तुम्हालाच माहिती ना तुम्ही कोणाला कर्ज दिली, शिफारशी तर काय आमच्या नाहीत ना तिथं.
तुम्ही सारखं सारखं म्हणता का काही लोकांना जवळच्या लोकांना कर्ज दिले वगैरे, ही जवळचे लोक कोण आणि हे देणारी व्यक्ती कोण?
ते आता योग्य वेळी आमच्या हाताला जी जी काय लागलेली आहेत ते तुम्हाला पुराव्यानिशी आम्ही सगळं दाखवणार आहेत योग्य वेळ आल्यानंतर.
मग उल्लेख केला, छत्री वाटप केलं. छत्री वाटप करणं चूक आहे का?
कोणाचं?
हे सभासदांना छत्री वाटप करणं हे चूक आहे का?
आम्ही कुठं काय म्हणतोय आता, अजून काय काय वाटप केलेलं आहे अगोदर ते आता सगळं सांगू तुम्हाला योग्य वेळ आल्यानंतर. एकाला एक, एकाला एक, याला एक दिलं, याला एक दिलं, पण शिरत नको काढू, अमुक नको करू, हे उद्योग लय झालेले आहेत. ते आता योग्य वेळी आम्ही बोलू सगळं. छत्री वाटप करणं ठीक आहे, चांगले पावसाळा आहेत, परंतु ती दिशाभूल करण्याची आहेत, ती काय आमच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत आली नाही. जे काय पाच पन्नास बसलेले होते लाभार्थी त्यांना त्या वाटताना आम्ही पाहिल्या बँकेचे हे छत्री वाटप फोटो बिटो आलेले होते. आता आम्ही आहेत सभासद, आता किती आमच्या घरी येतात काय आम्ही ते पाहू. परंतु विषय असा आहे की पन्नास रुपयाची साठ रुपयाची छत्री देणं हे सभासद ते तुम्ही डिव्हिडंडच्या व्यतिरिक्त बँक, त्यांचं एक स्लोगन आहे बँकिंगपेक्षा खूप काही, बँकिंगमध्ये डिव्हिडंड आला आणि खूप काही मध्ये छत्री आली, जेवण आली. त्याच्यातलं आता छत्री आम्ही चॅनेल पाहिल्यात, परंतु डिव्हिडंड सव्वा दोन टक्क्यांनी याची एक सुद्धा न्यूज आली नाही. का आली तुमच्याकडं प्रेसमध्ये आली कोणाची? कारण हे त्यांना लोकांना जर कळलं तर लोक अटॅक करतील, चर्चा होईल, एवढा कमी का दिला.
तर हा कारभार अनेक वर्षांपासून एकोणीस एकवीस बावीस पर्यंत चालू होता. तुम्ही तेव्हा वळसे पाटलाच्या जवळ होता, त्या कार्यक्रमाला तुम्ही बी हजेरी लावायची, त्यावेळी तुम्ही काय यावर बोलता?
बरोबर. मी तुमच्या माहिती सांगतो, आमचं याच्यावरून माझी आणि त्यांची मिटिंग पण झाली का जे काम चुकीचं आहे, मी असं आहे जे चुकीचं असेल चुकीला चूक मानणार आहे. आणि मी मंत्री महोदयांना सांगितलं देखील होतं, वार्षिक सभेमध्ये देखील आम्ही यापूर्वी विषय मांडलेले आहेत की ज्या शाखा तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे तोट्यात आहेत, नवीन शाखा काढण्यापेक्षा ज्या तोट्यातल्या शाखा आहेत त्या तुम्ही स्थलांतर करा, जिथं मागणी जिथं चालणार आहे तिथं. तुम्हाला आता अहवालात ते दाखवू, मागचे जुने आहेत सगळे, तुम्हाला लागलं तर मी लिहून पाठवतो की कुठली कुठली शाखा किती वर्षे तोट्यामध्ये ती आहेत. भाडी प्रचंड दिली मोठ्या प्रमाणात तिथं. आणि बऱ्याच ठिकाणी असं आहे की ठेवीदार मंतर शाखेत ठेव ठेवायला गेलाय, परंतु तिकडची शाखा तोट्यात आहे, ती फुगून दाखवण्याकरता पावती देताना दुसऱ्या शाखेत द्यायची. असले प्रकार लय घडतात. असलं खोटं काम करू नका, जे रिअल असेल तेच करतो. कारण बँक सामान्य लोकांची, जुन्या काळातल्या लोकांनी कर्ज काढून शेअर्स घेतलेले आहेत परिस्थिती नसताना.
संस्था तोट्यात असताना देखील अशी जर नवीन नवीन शाखा उघडले जात असेल या मागचं कारण काय असं? संस्था ही तोट्यात आहे असं असताना नवीन शाखा खोलल्या गेल्या ते तोट्यात चालू
हा बरोबर ना. आता जवळपास गेले किती पंचवीस वर्ष असेल ना एकाच माणसाकडे नेतृत्व आहे बँकेचं. त्यांची एकदा मुलाखत घ्या.
होते.
हा नाही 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 जास्त आहे.
कोण? पंधरा वर्ष.
माझ्या माहितीनुसार अठरा ते वीस वर्षाच्या दरम्यान एकच व्यक्ती चेअरमन आहे बँकेची.
नाही, देवेंद्र शाह.
हा देवेंद्र शहा चेअरमन आहेत. तर एकदा त्यांची मुलाखत घ्या का ह्या शाखा का तोट्यात आहेत, तुम्ही शिफ्ट का करत नाही किंवा काय नाही, मग कशा करता ही शाखा काढण्याची घाई कशा करता होती एवढी मोठी, काय कारण होते एवढ्या शाखा काढणे?
तर आता तुम्ही एकदा निवेदन देऊन झालंय, त्यावर काय कारवाई योग्य पद्धतीने झाली नाही. आता देखील निवेदन दिलेलं आहे, पुढं काय भूमिका आहे?
नाही म्हणून नाही आता पुढे वार्षिक सभा आहे सप्टेंबरला. आता तीस सप्टेंबरच्या आतमध्ये सभा ए जी एम घ्यावाच लागेल, त्यावेळी सगळा खुलासा होईलच ना, त्यावेळी आम्ही मागूच ना, नुसते जेवणावर भागणार नाही, उत्तर द्यावाच लागेल. आणि आम्हाला माहिती आहे की आता त्यांना काही करावं लागेल, कारण निवडणूक आहेत, हे प्रचाराचे मुद्देच आहेत. आम्हाला व्यक्तिगत कोणाच्याच याच्यात जायचं नाही, कामकाजाच्या बाबत आम्ही हे करणार. जसं गेल्या वर्षी कारखान्याच्या याच्यात आम्ही तिथं बोललो रोखठोक, त्यामुळे लोकांना भाव वाढून दिला गेला, पैसे लोकांच्या खात्यात गेले. हे काय कोणी उपकार करत नाहीत, ही कोणाची मक्तेदारी नाहीत. जे संचालक मंडळ आता मी आहे, मार्केट कमिटीत आहे, कारखान्यावर आहे, आम्ही विश्वस्त म्हणून काम करतो, त्यामुळे कामकाज संस्थेमध्ये चांगलंच झालं पाहिजे.
पवार साहेबांनी उल्लेख केला काही लोकांच्या चौकशा चालू आहे, तर वळसे पाटलांनी सांगितलं, खुलासा केला की माझी कोणतीही चौकशी वगैरे काही चालू किंवा माझ्या संस्थेत चालू नाही. पाठीमागं बातम्या पण याच्या शरद बँकेची चौकशी सुरू वगैरे काय प्रकार होता
नाही आता ते मला आम्हाला एवढं डे फक्त एवढंच माहीत होतं की मधल्या काळामध्ये ज्यावेळी बँकेच्या अध्यक्षांच्या याच्यावरती रेड पडली होती इन्कम टॅक्सची पराग उद्योग समूहावर, तर त्यावेळी ती लोकं इथं बँकेमध्ये आली आणि इथं देखील त्यांनी चौकशी केली. त्याच्यात त्यांना बऱ्याचशा काही गोष्टी ज्या काही मिळाल्यात, आता त्या बाहेर पब्लिक पुढं काही समोर ते येत नाहीत, परंतु त्याच्यानंतर बँकेच्या ज्या व्यवस्थापकीय संचालक होत्या त्यांना पदमुक्त करण्यात आलं. आता दुसरे व्यवस्थापक आलेत, राजेंद्र देशमुख म्हणून, पूर्वी काकडे मॅडम होत्या.
तुम्ही असं हे जे बोलता तुमच्याकडे काही पुरावा आहे का?
पुरावा आहे ना, योग्य वेळी तो दाखवणार,
उद्या आता संस्थेचे संचालक किंवा अध्यक्ष म्हणतील का आम्ही आपण नुकसानीचा दावा ठोकू किंवा संस्थेचा इथं बदनामी होते, ठेवी लोक काढून घेते.
जरूर ठोकावा त्यांनी. मी पुराव्याशिवाय कोणावरही मोगम बोलत नाही, पुरावा असल्याशिवाय बोलत नाहीत. बरोबर आहे, ही आर्थिक संस्था आहे, मी देखील संस्थांमध्ये प्रमुख म्हणून राहिलेलो आहे.
माझं चुकीचं असेल त्यांनी उद्या माझ्या विरोधात आबरू नुकसानीचा दावा ठोकावा, मी सामोरं जायला तयार आहे. फक्त मी ज्या वेळी त्यांनी दावा दाखल केल्यानंतर त्या क्षणाला जे काही चुकीचं घडलेलं आहे ते तुमच्या सर्वांच्या समोर त्या ठिकाणी पब्लिकमध्ये सगळे डॉक्युमेंट देणार आणि दाखवून देणार हे बरोबर का चूक.